Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे आमरस आणि पुरी. तर बघा, ह्या सीझनमध्ये आपण आंबा हे आणतोच आणतो आणि बघा अशा प्रकारे आपण असं ज्यूससुद्धा बनवतो, म्हणजेच आमरससुद्धा बनवतो. तर बघा या प्रकारे मी असं एकदम घट्टसर असा आमरस बनवलेला आहे आणि त्याबरोबर असे गरमागरम पुरीसुद्धा मी इथं बनवलेले आहेत. तर बघा या प्रकारे तुम्हीही बनवू शकता. अगदी कमी वेळेत तुम्ही अशा प्रकारे आमरस आणि पुरी बनवू शकता. तर चला बघूया ह्याची रेसिपी. तर बघा यासाठी मी इथं असे हे पिकलेले आंबे घेतलेले आहेत. हे जे आंबे आहेत त्यांना आपण मिठाच्या पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा असे छानसं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी असे इथे एक ताट घेतलेलं आहे आणि यामध्ये मी हा असा आंबा कापून घेत आहे. तर बघा आपण हा आंबा पिकून त्याचासुद्धा रस बनवू शकतो, पण कसं असतं एक एक आंब्यामध्ये किडे वगैरे असतात, त्यामुळे मी अशा प्रकारे ह्या आंब्याचं आमरस करत आहे. तर बघा असं चमच्याच्या साहाय्याने मी आतला हा गर असा काढून घेत आहे. तर बघा या प्रकारे तुम्हीही जर केलात तर यामध्ये किडे वगैरे असतील तेही दिसून येतील आणि आपला जो आमरस आहे तो खूप छान असा बनतो. तर बघा अशा प्रकारे मी असं हे काढून घेतलेलं आहे. तर चला अशाच प्रकारे सगळ्या आंब्यांचं मी असा गर काढून घेते. तर बघा या पद्धतीने तुम्ही बी आहे आणि जे सालपट आहे त्याचं असं आतलं गर काढून घ्या. तर चला असंच सगळं काढून घेतलेलं आहे मी ते एका प्लेटमध्ये. तर बघा असं छानसं मी इथं काढून घेतलेलं आहे. तर चला आपण याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. तर मिक्सरच्या जारमध्ये मी हे सगळं असं घालून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार तुम्ही साखर किंवा गूळ दोन्हीचाही वापर करू शकता. जर तुम्ही गूळ घातलात तर त्याचा कलर थोडा चेंज होतो, त्यासाठी मी तर साखर घातलेली आहे. तर चला हा असा घट्टसर असा आपला आमरस तयार झालेला आहे. तर चला यामध्ये मी घालत आहे 1 वाटी थंडगार दूध. तर तुम्ही इथं थंडगारच दूध घाला, कारण जर दूध गरम असेल तर आपलं हे जे रस आहे ते फाटतं. तर बघा अशा प्रकारे इथं आमरस तयार झालेला आहे. तर बघा किती छान असा आमरस तयार झालेला आहे. तर चला आपण याला वाटीमध्ये सर्व करूयात. तर बघा असा घट्टसर आमरस तुम्ही बनवू शकता.
इस तरह से हम mango juice इसमें ऐड करेंगे।
आणि यापेक्षा जर तुम्हाला अजून पातळ असा आमरस पाहिजे असेल तर तुम्ही जेव्हा मिक्सरला घालाल त्यावेळेस थोडा पाणीचासुद्धा यूज करू शकता, म्हणजे आपला जो आमरस आहे तो थोडासा पातळ होईल.
तो आप देख सकते हैं हमारा जो आम जूस है कितना अच्छा बन चुका है। इसी तरह से आप भी बनाइए, खाइए और अनुभव मेरे साथ ज़रूर शेयर कीजिए।
तर बघा या प्रकारे आपला आमरस तयार झालेला आहे.
इस तरह का आम जूस आप भी बनाइए ज़रूर।
तर चला आता आपण पुरी बनवूयात. तर बघा पुरी बनवण्यासाठी मी इथं साईडला जागा ठेवलेली आहे पुरी ठेवण्यासाठी. इथं मी चपातीचं पीठ पहिलाच मळून ठेवलं होतं. तर चला सिंपल आपण चपातीचं पीठ कसं मळतो त्याचप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हा छोटासा गोळा काढून आपण इथं पुरी लाटून घेऊयात.
जर तुम्हाला याची पूर्ण रेसिपी पाहिजे असेल की चपातीचं पीठ कसं मळतात तर माझ्या चॅनलवर तीही आहे, तेही सुद्धा बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी हे पुरी लाटून घेतलेली आहे. तर चला गरमागरम तेलामध्ये याला तळून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे हे जी पुरी आपण तेलात सोडतो त्यावेळेस झाऱ्याच्या साहाय्याने आपण जर त्याला असं प्रेस केलं तर आपली जी पुरी आहे अशी टम्म फुगते. तर बघा किती छान असं फुगलेली आहे आणि थोडंसं याला बदामी कलर किंवा लालसर कलर येऊपर्यंत आपण याला तळून घेऊयात. तर चला अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर तुम्ही यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जरूर आमरस आणि पुरी बनवा आणि खूपच छान अशी ही लागते डिश. तर चला अशा प्रकारे इथं मी पुरी बनवून घेतलेली आहे. तर चला याला काढून घेऊयात. तर बघा दोन्ही साईडला बदामी कलर असा आलेला आहे आणि याला आपण काढून घेऊयात. आणि आपले हे जे पुरी आहेत अजिबात तेल पकडत नाहीत. तर बघा अशा प्रकारे आपण पुरी बनवून घेत आहोत. तर चला आपली पुरी बनवून झालेली आहे. तर गरमागरम आपण याला सर्व करूयात. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि हा बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा असं गरमागरम जे पुरी आहे तुम्ही आमरसबरोबर सर्व करू शकता. माझा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. तर बघा यावर्षी तुम्ही अशी आमरसपुरी बनवली की नाही ती मला कमेंट्स करून जरूर सांगा. अशी घट्ट आमरस आणि मस्त अशी पुरी तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. तर चला अशी गरमागरम पुरी मी खात आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा, खावा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर जरूर शेअर करा. Thanks for watching. Please like, share and subscribe.